नमस्कार, मी अश्विनी जगपाल, Prabodhandisha News आपले स्वागत.
नमस्कार, मी अ, अभिनेता संजीव सत्यविजय धुरी. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्यसंमेलनानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई आयोजित सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस हा उद्यापासून म्हणजेच बावीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत नवी मुंबईत सादर केला जातो आहे. त्यात अ, ऐरोलीच्या शाखेमधून मी सुद्धा अ, काही कला सादर करत आहे. तर माझी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की अ, जिथे जिथे हा अ, महोत्सव साजरा होतो आहे तिकडे मोठ्या संख्येने उपस्थित राहा. खूप चांगले उपक्रम राबवले जात आहेत, खूप चांगल्या कलाकृती सादर होणार आहेत तिकडे. तर अ, रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती, सगळ्यांनी जास्तीत जास्त हजेरी लावा. धन्यवाद.
आपल्या काही समस्या असतील किंवा काही कार्यक्रम असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबा.